नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन 1990 पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर 7, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क समीर मसिलकर, 9820872632 किंवा 9702312951 1.
मुरबाड कृषी अधिकारी यांच्या कार्यालयात शेतकरी यांनी केले भजनाचे आयोजन. मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांना खताचे पुरवठा होत नसल्याने तात्काळ खतांची उपलब्धता करून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तालुक्यातील लोकसंख्या ही शेतीच्या उत्पादनावर अवलंबून आहे. पावसाळ्यात शेतीत होणाऱ्या भात, नागली, वरई इत्यादी पिकांवर तालुक्यातील शेतकरी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत आहेत. मुरबाड तालुक्यात लागवड योग्य मुबलक असून लागवडीनंतर लागणाऱ्या खतांची उपलब्धता दुकानदारांकडून कमी होत असल्याचे निदर्शनास आले. त्याचप्रमाणे खतांचा पुरवठा करणारे दुकानदार यांनी खतांचा मोठ्या प्रमाणात साठा केल्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आले. तरी खत पुरवठा करणाऱ्या दुकानदारांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी भजन कीर्तन करून आंदोलन केले आहे. या आंदोलनामध्ये शिवसेना संपर्क प्रमुख संतोष जाधव, उपतालुका प्रमुख राजेश भांगे, रमेश घोलप, विनायक धमने, विलास शिंदे, अशोक मांडे, भाऊ यशवंतराव, रामचंद्र सासे, निलेश भरत गायकर चौधरी, पांडुरंग धुमाळ, धनाजी चौधरी, मिलिंद घरत, नरेश देसले, बबलू भाडकर, विठ्ठल देशमुख, दिनेश खापरे, सुधाकर गुडे, तानाजी खापरे, अमोल मलिक, अमोल गगे, चिंतामण गायकर, गोपाळ धानके व इत्यादी आदिवासी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.